बघा, श्रीमती भावना यांनी स्वतःच्या पगाराच्या 12% दिव्यांग मुलांच्या शिक्षणासाठी दान करायचे ठरवले. दान करायच्या वेळी त्यांचा विचार बदलला व त्यांनी 2400 रुपये दान केले, जे तिने आधी विचार केलेल्या रकमेच्या 25% जास्त होते. तर श्रीमती भावना यांचा पगार किती असा प्रश्न सोडवायचा कसा सर? लेकरांनो, प्रश्न कोणताही असो, प्रश्नातील केवळ चार शब्द गुगलवर टाईप करा, प्रश्न सर्च करा, सापडतो. हा प्रश्न सोडवत असताना श्रीमती भावना यांना आपल्या पगाराच्या 12% रक्कम ही दिव्यांग मुलाच्या शिक्षणासाठी दान करायची होती. मात्र दान करतेवेळी अंतःकरण पाजळलं, आणखी दयाळ झालं आणि त्यांनी काय केलं, 2400 रुपये दान केले, जे की आधी विचार केलेल्या रकमेच्या हे 2400 25% जास्त होते. लक्षात आलं ना तुमच्या? या दर्शवल्या माहितीवरून श्रीमती भावना यांचा पगार काढायचा कसा? लेकरांनो, प्रश्न कोणताही असो, प्रश्नातील केवळ चार शब्द गुगलवर टाईप करा, प्रश्न सर्च करा, सापडतो. आता एक गोष्ट पक्की लक्षात ठेवा की त्यांना पूर्वी दान करायची, पूर्वीची दान करावयाची 12% जी रक्कम होती पगाराच्या, ती रक्कम यक्स समजा. लक्षात घ्या गोष्टी, लक्षात घ्या. पूर्वी त्यांना रक्कम दान करायची होती यक्स, मात्र काय झालं की त्यांनी अंतःकरण पाजळल्यामुळं, दयाळ झाल्यामुळं 2400 रुपये दान केले. आता हे दान केलेले 2400 आधी विचार केलेल्या रकमेच्या, आधी विचार केलेली रक्कम ही यक्स म्हणजेच 12%, त्यांनी दान केलेली ही 2400 रक्कम आधी विचार केलेल्या रकमेच्या म्हणून परत आधी विचार केलेली रक्कम 25% जास्त होते. मग आता हे 25% याची मांडणी 25/100 अशी अपूर्णांक स्वरूपात व्यवहार्य अपूर्णांकात आम्ही करतो.
मग असं केल्यानं काय होणार? हे समीकरण स्वरूप मांडणी करा आणि या समीकरणाची सोडवण केली म्हणजे आम्हाला त्यांना पूर्वी जी रक्कम दान करायची होती ती रक्कम किती याचा शोध घेता येतो. पुढे चला. मग आता हे यक्स असेच अधिक यक्स गुणीला 1/4 का मांडले तर हा भाग 25 1 25, 25 चौक 100 असा. हे समोर 2400 लेकरांनो, यक्स अधिक चिन्ह कंसामध्ये यक्स गुणीला 1/4ची दशांश अपूर्णांकामध्ये मांडणी 0.25 अशी करतात. आता यक्स अधिक कंसामध्येच राहू द्या 0.25 यक्स बराबर 2400. लक्ष द्या, आता यक्स अधिक 0.25 यक्स समोर 2400. हे जे यक्स आहेत लेकरांनो प्रारंभीचे, हे एकटे यक्स नसून एक यक्स आहेत. आता एक यक्स आणि हे 0.25 यक्स यांची जेव्हा आम्ही बेरीज करू तेव्हा प्राप्त होणार उत्तर 1.25 यक्स, हे 2400. आता या यक्सला एकटं करा, 2400 कडे जाताना हे 1.25 भागीला स्वरूपात का मांडायचे? संख्या परस्पर विरुद्ध बाजूने जाताना एखाद्या पदासोबत गुणीला असेल भागीला स्वरूपात मांडतात. मग आता हे यक्स 2400 सोबत 100 गुणीला घ्या आणि छेदस्थानी असलेलं दशांश चिन्ह घालवा. 100च का गुणीला घ्यायचे? आता छेदस्थानी दशांश चिन्हानंतर दोन अंक आहेत, दोन घरं दोन स्थळं, लक्षात घ्या, दोन अंक आहेत म्हणून अंशस्थानी एकावर दोन शून्य असलेली अर्थात 100 संख्या गुणीला घेतली म्हणजे छेदस्थानी असलेले हे दशांश चिन्ह गायब होते. आता हा भाग कसा जातो लेकरांनो? 25 5 125, 25 चौक 100 आणि हा भाग जातो 480. मग आता उरलं काय? यक्स बराबर 480 आणि गुणीला 4 उरतात. यक्स बराबर हा गुणाकार 1920, 4 0 0, 4 8 32, 2 3, 4 चौक 16, 3 19, 1920 रुपये ही ती रक्कम आहे 12%. 1920 रुपये ही 12% रक्कम जी त्यांना दान करायची होती. आता ही रक्कम पगाराच्या 12% आहे. श्रीमती भावना यांनी स्वतःच्या पगाराच्या 12% ही जी रक्कम आहे वाटल्याची तर मांडतो. 1920 ही दान करायची रक्कम श्रीमती भावना यांच्या एकूण पगाराच्या 12% आहे होती. ओके, मग त्यांचा पगार किती? मग त्यांचा पगार परत त्यांचा पगार जर समजा यक्स होता, किंवा आम्ही असं सुद्धा म्हणू शकतो की कोणत्या रकमेचे 12% म्हणजे 1920, ती रक्कम यक्स समजा. मग आता यक्स 12%ची मांडणी 12 छेद 100 अशी करा, 1920. लक्ष द्या, आता या यक्सला जेव्हा आम्ही एकटं करू, 1920 कड जाताना हा अपूर्णांक उलटा लिहावा लागतो, गुणाकार व्यस्त स्वरूपात. संख्या परस्पर विरुद्ध बाजूने जाताना छेदस्थानी असेल, अंशस्थानी अंशस्थानी असेल, छेदस्थानी मांडावी लागते. लेकरांनो, हा भाग 4 तिरी 12 आणि 4 25 100. आता हा भाग द्या, जसं की 3 सख 18, 1 उरला, झाले 12, 3 चूक 12, उरलेलं 0 या 64 वर मांडून द्या. म्हणजे एक्स बरोबर काय सर, तर 640 सोबत गुणीला काय आहेत, 25 आहेत. आता हा गुणाकार करायचा, 25 0 0, 25 चूक 100 0 4 10 आणि 25 सख 150 आणि 10 160, 16,000 रुपये हे उत्तर प्राप्त होते. म्हणजे त्यांचा पगार किती, या श्रीमती भावना यांचा पगार किती, 16,000 रुपये हे तुमच्या विचारल्या प्रश्नाचं उत्तर. लेकरांनो, अशा पद्धतीच्या अनेक संभाव्य अशा प्रश्नांचा सराव करायचा असेल, खरंच तुम्ही कुठली स्पर्धा परीक्षा देत असाल, अवश्य चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉनची घंटी ही दाबा, जेणेकरून मी वेळोवेळी अपलोड केलेल्या संभाव्य अशा प्रश्नांचं नोटिफिकेशन तात्काळ तुम्हाला प्राप्त होईल. पर्याप्त वेळेमध्ये निर्धारित यश मिळवण्यासाठी माझ्या कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुपमध्ये अवश्य सहभागी व्हा. तिथं तुम्हाला दररोज असंख्य अनलिमिटेड भरघोस अशा प्रश्नांचा, संभाव्य प्रश्नांचा नित्य सराव करता येईल. गोरगरीब लेकरांना पर्याप्त वेळेमध्ये निर्धारित यश मिळावं या कळकळीनं हा ग्रुप, तुम्ही सुद्धा ग्रुपमध्ये अवश्य सहभागी व्हा. ओके. मासिक उत्पन्न आणि पगाराच्या ह्या माझ्या प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंकांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल.